श्रीस्वामी समर्थ मंडळी यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावरती आलेली आहे ही गोष्ट सगळ्यांनाच माहीत झालेली आहे परंतु नेमकी कोणती साडी आपल्याला घालायची नाही किंवा बांगड्या घालत असताना कोणत्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत किंवा कोणते नियम पाळायचे आहेत यासोबतच आपण जेव्हा केसांमध्ये गजरा माळू किंवा फुले घालू त्यावेळेस आपण कोणता गजरा चुकून देखील घालायचा नाही हळद वापरायची की नाही किंवा सोन्याचे दागिने वापरावे की नाही शिवाय कोणता दागिना आपल्याला यावर्षी मग मकर संक्रांतीला चुकून देखील घालायचा नाही याशिवाय एक पदार्थ आपल्याला या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही खायचा नाही तर मकर संक्रांतीच्या बाबतीत नेमके कोणत्या गोष्टी आपल्याला वर्ज करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपण घालायच्या आहेत याशिवाय महिलांनी शृंगार करत असताना कोणत्या नियमांचे पालन करावं अशी बरीचशी माहिती आज या व्हिडिओतून पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनलवर नवीन असाल पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा सर्वात आधी आपण या वर्षीची जी मकर संक्रांत आहे तर ती ऐकूया तर मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी मकर संक्रांत आहे म्हणजे शक्य एकोणीसशे सेहेचाळीस कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे केशराचा टिळा लावलेला आहे वयानी कुमारी असून बसलेली आहे वासा करता जायचं फूल घेतलेलं आहे पायस भक्षण करीत आहे सर्प जाती आहे भूषणार्थ मोती धारण केला आहे वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मूर्त पंचेचाळीस आहे पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आहे व वा वायव्य दिशेस पाहत संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे तर त्या वस्तू महाग होतील संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल पर्व काळामध्ये आपल्याला काय काय दान द्यायचं आहे तर बघा नवे भांडे गाईला घास अन्न तिलपात्र गुळ तीळ सोने भूमी गाय वस्त्र गोडा इत्यादीचा यथाशक्ती आपल्याला दान करायचा आहे संक्रांतीमध्ये दात घासणे कठोर बोलणे वृक्ष गवत तोडणे गायी म्हशीची धार काढणे कामविषयक सेवन करणे चेष्टांचा अनादर करणे यासोबतच मांसाहार करणे तर ही कामे आपल्याला वर्ज करायची आहे तर तुम्ही संक्रांत व्यवस्थित ऐकली असेल तर यंदा संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावर आलेली आहे म्हणजे संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे त्या कारणास्तव आपण संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले आहे तर ते वस्त्र आपण परिधान करू नये अशी एक बाब पूर्वपार चालत आलेली आहे ही एक परंपरा आहे त्या कारणास्तव आपण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं आहे म्हणून आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये म्हणजे पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी मुलांनी पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी आपल्याला परिधान करायचे नाहीत या व्यतिरिक्त आपण हिरव्या त्यानंतर लाल जांभळ्या निळ्या गुलाबी केशरी अशा रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता शिवाय तुम्ही रंगाचे देखील कपडे परिधान करू शकतात बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काळा रंग हा अशुभ मानला जातो मग संक्रांतीच्या दिवशी काळा रंग का परिधान केला जातो तर बघा संक्रांतीच्या दिवशी सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं होतं त्यासाठी सूर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो शिवाय या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये थंडी असते आणि काळा रंग जो असतो तर तो उष्णता शोषून घेत असतो आणि आपलं शरीर जे आहे तर ते उद्दार ठेवण्यास मदत करत असतो त्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते इतर कोणत्याही सणादिवशी आपण रंगाचे वस्त्र परिधान करत नाही परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो तरी देखील तुमच्या परंपरेमध्ये तुमच्या घराण्यामध्ये जर काळ्या रंगाचे कपडे परिधान करत नसतील तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका याशिवाय तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे म्हणजे पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे तुम्ही कपडे घालू शकता साडी नेसू शकता तर बघा पिवळा रंग वर्ज करत असताना बरेच जण विचारतात की आमच्याकडे अमुक रंगाची साडी आहे परंतु त्याची बॉर्डर जी आहे तर ती सोनेरी कलरची आहे किंवा साडीमध्ये थोडासा पिवळा कलर आहे तर अशी साडी आपण नेसावी का तर बघा पिवळा रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज करायचा आहे परंतु जर तुम्ही समजा लाल साडी नेसणार असाल त्याची बॉर्डर जर सोनेरी असेल तर ती तुम्ही साडी नेसू शकता कारण की बऱ्याच साड्यांची जी बॉर्डर असते तर ती सोनेरी कलरची असते तर सोनेरी कलर हा आपल्याला वर्ज करायचा नाही तो थोडासा पिवळसर असला तरी देखील सोन्याचा रंग आपण वापरू वापरू शकतो शकतो सोन्याचे दागिने फक्त पूर्ण पिवळसर किंवा पिवळ्या रंगामध्ये जे शेड असतात डार्क पिवळा किंवा कमी पिवळा किंवा आंबा कलर असे कलर तुम्हाला यावर्षी संक्रांतीला वर्ज करायचे आहे या व्यतिरिक्त इतर कोणतेही तुम्ही कलर यूज करा परंतु आपल्याला एक दिवस हा कलर जो आहे तर तो आपण वर्ज केला तर काहीही हरकत होत नाही याशिवाय बरेच जण विचारतात की पिवळा रंग जो आहे तर तो आपण किती दिवस वर्ज करायचा आहे मकर संक्रांतीला किंवा रथसप्तमी पर्यंत का संपूर्ण वर्षभर तर बघा हा जो कलर आहे तर तो तुम्ही मकर संक्रांतीच्या तीन दिवसामध्ये म्हणजे भोगी संक्रांत किंक्रांत या दिवसामध्ये तुम्ही वर्ज करू शकता आमच्याकडे हा जो कलर आहे तर तो रथसप्तमी पर्यंत देखील पाळला जातो म्हणजे जेव्हा आपण हळदी कुंकू करतो किंवा रथसप्तमीच्या सणाला देखील हा रंग पाळला जातो आणि हा रंग घातला जात नाही संक्रांतीने जो रंग परिधान केलेला आहे कारण की मकर संक्रांती पासून ते रथसप्तमी पर्यंत हा जो महिना आहे हा जो पौष महिना आहे तर तो भगवान सूर्यदेवांना समर्पित असतो आणि त्यासाठी संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते वस्त्र हा पूर्ण महिनाभर किंवा तुम्ही संक्रांतीच्या सणाला जसं की मी सांगितलं तीन दिवसाचा संक्रांतीचा सण असतो त्या तीन दिवसामध्ये किंवा जेव्हा तुम्ही कधी हळदी कुंकू करणार आहात तर त्या हळदी कुंकवाला तुम्हाला वर्ज करायचं आहे इतर कोणत्याही दिवशी तुम्ही पिवळा रंग घातला किंवा वर्षभर घातला तरी देखील काहीही हरकत नाही आता आपण बोलूया बांगड्याबद्दल बांगड्या घालत असताना सर्वात शुभ बांगड्या म्हणजे हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला नाही शक्य झालं तर तुम्ही लाल काचेच्या बांगड्या घालू शकता बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या बांगड्या चुकून देखील घालायच्या नाहीत याशिवाय आपल्याला ज्या आपण तुम्ही मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या जर वापरत असाल तर त्या बांगड्या तुम्ही वापरू नका याशिवाय पिचकी बांगडी हातामध्ये ठेवू नका ते दरिद्रतेचे लक्षण असतं बांगडी घालत असताना एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी चढती घालावी बांगडी घालत असताना आपला हात पूर्णपणे रिकामा करू नका एका हातामध्ये बांगडी घाला त्यानंतर दुसऱ्या हातामध्ये घाला किंवा तुम्ही दोन्ही हात पूर्णपणे रिकामे करणार असाल तर एका हातामध्ये तुम्ही धागा तरी गुंडाळून ठेवा सुवासिनी महिलांनी कधीही आपले हात रिकामे करू नये संक्रांतीच्या सारख्या सौभाग्याचा जो काही सण आहे याला देखील आपला पूर्ण हात रिकामा असू नये हिरव्या काचेच्या बांगड्या अतिशय शुभ असतील त्या तुम्ही घाला पिवळ्या रंगाच्या आणि मेठीच्या प्लास्टिकच्या बांगड्या घालू नयेत साडीमध्ये आणखीन एक सांगायचं झालं पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही मकर संक्रांतीच्या सणाला घालू नका कारण की मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्याशी निगडित असतो त्यासाठी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती मकर संक्रांतीला घातली जात नाही क्रीम कलर मध्ये किंवा तुम्ही दुसऱ्या इतर कलर मध्ये वापरू शकता पिवळ्या रंगाची आणि संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी चुकून देखील देखील नेसू नका यानंतर आपण बोलूया की गजऱ्याबद्दल बघा आपण संक्रांत म्हटलं की करतो केसांमध्ये फुलं गजरा माळतो फुलं घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाची फुले घालायची नाही जसे असेल किंवा शेवंतीचं फुल असेल तर अशी पिवळ्या रंगाची फुले तुम्ही डोक्यामध्ये घालू नका किंवा पूजेमध्ये झेंडूची वगैरे पिवळ्या रंगाची फुले वापरू नका या व्यतिरिक्त देखील जे काही संक्रांती देवी आहे तर तिने वासा करता जायचं फुल घेतलेलं आहे त्यासाठी जाईच्या फुलाचा जो गजरा आहे तो जाईच्या फुलाचा गजरा आपल्याला यावर्षी जेव्हा आपण शृंगार करू तर त्यावेळेस आपल्याला घालायचं नाही या व्यतिरिक्त तुम्ही मोगऱ्याचा आबोलीचा फुलांचा गजरा तुम्ही डोक्यामध्ये माळू शकता यानंतर प्रश्न पडतो की आपण हळद वापरावी का कारण की ती देखील पिवळ्या रंगाची आहे किंवा सोन्याचे दागिने वापरावेत का तर हळद हीच मकर संक्रांतीच्या सणामध्ये खूप मुख्य गोष्ट आहे हळदी कुंकवाचाच कार्यक्रम असतो आणि हळदीचा संबंध इथे येत नाही वस्त्राचं चाललेलं आहे पूजेसोबत चाललेला आहे हळद ही पवित्र आहे कोणत्याही सणाला तुम्ही वापरू शकता त्यासाठी हळद तुम्हाला वापरायची आहे शिवाय सोन्याचे दागिने देखील आपल्याला वापरायचे आहे कारण की देवीने जे दागिना परिधान केलेला आहे तर तो मोती धारण केलेला आहे त्यासाठी मोत्याचे जे, जे दागिने आहेत तर मोत्यामध्ये बरेच दागिने येतात आणि आपण आजकाल मोत्याचे दागिने फॅशन म्हणून घालतो किंवा काठपदरच्या साडीवरती आपल्याला हे ट्रॅडिशनल लुक करण्यासाठी आपण हे मोत्याचे दागिने वापरतो परंतु यावेळेस आपल्याला दागिने घालत असताना मोत्याचे दागिने घालायचे नाहीत कारण की देवीने मोती परिधान केलेला आहे त्यासाठी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता परंतु मोत्याचे दागिने आपल्याला वर्ज करायचे आहे तर यानंतर प्रश्न येतो की या दिवशी आपल्याला कोणता पदार्थ खायचा नाही तर कोणत्याही सणाला आपण मांसाहार करतच नाही त्यासाठी घरामध्ये मांसाहार चुकून देखील करू नये या व्यतिरिक्त संक्रांती देवी जी आहे तर ती पायस भक्षण करीत आहे पायस म्हणजे काय तर पायस म्हणजे खीर त्यासाठी आपल्याला या दिवशी खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा खीर जी आहे तर ती आपल्याला खायची नाही त्यासाठी आपण खीर ही वर्ज करायची आहे या दिवशी महिलांनी चुकून देखील खीर खायची नाही एकांतरी संक्रांती देवी जी आहे तर त्यांनी जे वस्त्र परिधान केलेले आहे जे दागिने घातलेले आहेत ते आपल्याला घालायचे नाहीत यामध्ये पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजे साडी घालू नये पिवळ्या घालू नये गजऱ्यामध्ये जायचा फुलांचा गजरा घालू नये या दिवशी आपण मोत्याचे दागिने घालू नये व खीर खाऊ नये हे नियम आपल्याला पाळायचे आहेत बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे सर्व नियम पाळणे अनिवार्य आहे का पूर्णविराम प्रश्नचिन्ह तर बघा प्रत्येकाची श्रद्धा आणि परंपरा ही असते तुमच्या मनाला जर पटत नसेल तर तुम्ही यामधला कोणताही नियम नाही पाळला तरी देखील चालेल परंतु पूर्वपार ज्या काही परंपरा आहेत त्यानुसार बऱ्याच जणांकडे हे नियम पाळले जातात तुमच्याकडे पाळत असतील तर नक्कीच तुम्ही हे नियम पाळू शकता ज्यांच्याकडे पाळत नाही तर त्यांनी नाही पाळले तरी देखील काही हरकत नाही आमचं सांगण्याचं काम आहे त्यासाठी आम्ही सांगत आहोत तुमच्या मनाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता एक दिवस आपण हा नियम पाळला तर काहीही हरकत नाही तर आपण रोजच पिवळ्या रंगाचं वस्त्र कधी घालत नसतो आणि आपल्याला फक्त हा नियम पाळायचा नाही म्हणून त्या दिवशी आवर्जून पिवळ्याच रंगाचं वस्त्र घालणं असं करणं काहीही गरजेचं नाही कारण की एक दिवस आपण पिवळ्या रंगाचं वस्त्र घातलं नाही तर काहीही फरक पडणार नाही त्यासाठी पिवळा सोडून अत्यंत रंग आहेत पिवळा रंग अशुभ आहे, आहे असं काही नाही पिवळा रंग अत्यंत शुभ आहे परंतु यावर्षी तो घालायचा नाही त्यासाठी शक्य झाल्यास तुम्ही हा रंग करण्याचा प्रयत्न करावा धन्यवाद